नमस्कार मित्रांनो, गेले 4-5 दिवसापासून आपण सलग त्या नाणेघाट रोडच्या बातम्या करतोय. अधिकारी काल आले होते. तर ज्यावेळी आम्ही तिथं आलो तर ते आम्हाला काही विचारून ते काय म्हणजे आम्ही आलो या असं वगैरे काही नाही, तिथं आले होते ते अचानक आणि सुदैवाने आम्ही तिथं होतो. आम्हाला जसं पाहिलं त्यांनी वेगळंच त्यांचं तोंड झालं आणि रस्ता बघायचा सोडून इकडं डोंगर कसं आहे, तिकडं हे कसं आहे, हे कसं केलंय, ते कसं केलंय, म्हणजे असा टोलाटोली वेगळाच विषय काढायचा, भरकटून द्यायचे. चर्चा चालू आहे, वेगळीच चर्चा सुरू होती. म्हणजे जे काय आपला जो प्रश्न आहे तो ठेवला बाजूला आणि बाकीच्याच गप्पा टप्पा चालू झाल्या. तर म्हणलो आता विषयावर हात घालतील, नंतर घालतील, काय नंतर तर नाहीच घातला. शेवटी ते नाणेघाटाच्या तोंडापर्यंत आपण गेलो, त्यावेळी कुठं ते गाडीत बसायला लागले. म्हणलो आता हे जरा समजून गेलो मी यांची कारभार. आणि मग मी व्हिडिओ तयार केला, त्याआधी बोलायला मागं नाही. मग त्यांचं ते व्हिडिओमध्ये सुरुवातीला एक वेगळं रूप आलं उर्मटगिरीचं, आणि नंतर जसं जसं मी बोलायला लागलो तसं तसं ते आले सुरावर. नंतर त्यांना कळून चुकलं का हे आपण जे करतोय, उत्तर देतोय किंवा हे या कामाला पाठीशी घालतोय, हे पाठीशी घालणं आपल्या अंगलट येईल. त्यामुळे त्यांनी सांगितलं का बाबा ही खडी काढून घ्या, असं करा तसं करा. त्यावेळी तुम्ही सगळे व्हिडिओ बघताय, अनकट व्हिडिओ आहेत, याच्यामध्ये कोणताही कट वगैरे नाही. आणि त्यांनी रात्री असं सांगितलं का 30-30 मीटरवर तुम्ही घ्या, त्यातले हे चेक करा खड्डे, आणि त्या खड्ड्यामध्ये जर ते गारपट दगड असेल तर ते चेंज करायला लावा. हे सगळं तुम्ही सर्वांनी पाहिले. 11 वाजता ते आगळे येणार होते आणि 11 वाजता ते हे बी येणार होते उतळे. अहो साहेब, आता 11 पासून आता आम्ही अडीच वाजलेत वाट बघतोय, वारंवार फोन करतोय. आगळे म्हणतात मी येतो ना, मी काढायला सांगितलंय ना, नंतर बघू ना. हे जे उतळे आहे हे काय निघाले, हे काय येतोय, हे काय करतोय असं म्हणून आता 2:30 वाजले तर आम्ही त्याला वारंवार फोन करतोय. तर आता म्हणतात की तुम्ही मला कशाला सारखा सारखा फोन करता? अहो म्हणलो साहेब, का काल तुमच्या जाधव साहेबांनीच सांगितलेले हे का तिथं जा उद्या 11 वाजता ते हे करा. ते म्हणले अशी प्रोव्हिजन नाही खड्डे घ्यायची. आणि म्हणलो मग ते गारफट दगडी, ते म्हणतात की गारफट दगडी ते लॅबवाले बघतील. मग त्यांना माझा असा प्रश्न आहे का लॅबमध्ये तुम्ही चेक करून दगड वापरायला परमिशन दिलं का? काम चालू करायचं परमिशन बोर क्वालिटी दिली कशी? हे जे अधिकारी ते जाधव 2 नंबर ते आगळे आणि हे उतळे मिली बघत आहे साहेब.
ह्या ठेकेदारांनी यांची सगळी मिली बघत आहे. हे आता हे दिसून आलेले आहे आता स्पष्ट स्पष्ट. ह्यांच्यात बोलात बोल नाही, ह्यांच्यात सुरात सूर नाही. खूप गंभीर विषय. अहो, जीव तोडून आम्ही बातम्या करतोय आणि का बाकीचे लोकप्रतिनिधींनी बी माझी अपेक्षा आहे का त्यांनी का तुम्ही लक्ष देत नाही? ज्या विभागामध्ये आपण मतदान घेतलेली आहे त्या लोकप्रतिनिधींनी समजा पडले बी असतील, पण मतदान तिथल्या लोकांनी केलंय ना, किंवा जे निवडून आले त्यांनी सुद्धा याच्यामध्ये दखल घ्यायला पाहिजे होती. 5-5, 6-6 कोटीचे रस्ते त्यांना दिलेले आहेत आणि अशी वाट लावली जाते. अक्षरशः खूपच वाईट परिस्थिती आहे. उतळ्याची बोललो तर मी ते रेकॉर्डिंग टाकतो आता, हे माझं बडबड संपले हो. तर इतकी म्हणजे खूपच शोकांतिका आहे JUNNAR तालुक्याची की काय आहे असा प्रश्न या ठिकाणी हे केलेला आहे. हे जे आहे ते जाधव किंवा काय हे तर मला तर कळून चुकलेले आहे, हे पार्टनर असावेत या ठेकेदारांना. पार्टनर असल्याशिवाय एवढी कोण बाजू घेणार नाही. अहो बाकीच्या ठेकेदाराला तुम्ही आंबेगावला पाठविता, कसे का कामं करून घेता वेळोवेळी, यांना का पाठीशी घालता? कोण आहे ते तुमचे पार्टनर? नाही तर कोण आहे मग? अहो ठेकेदार तुमच्या फोन घेतोय आणि कट करतोय, नाही जमणार भेटायला म्हणतोय. अरे काय ते काय पगार देतो का ठेकेदार? अवघड आहे अतिशय. JUNNAR तालुक्यात हे चाललंय काही शोकांतिका आहे साहेब. अहो रस्ते एकदा होते, अहो तिकडे पर्यटन तालुका झालाय, येईल का कोण तिकडे हे खड्डे बघून? कोणाच्या उपकारासाठी हे रस्ते केले जातात? इथल्या लोकांना चार पैसे भेटतील, पर्यटन वाढल यासाठी का तुमच्या खिशे भरासाठी? लाज नाही वाटत का या अधिकाऱ्यांना सुद्धा? बिनलाजासारखे हिंडत आहेत, ह्याव करू त्याव करू, गेंड्याचे कातडीचे अधिकारी. खूप संताप होतो. काय चाललंय JUNNAR तालुक्यामध्ये? अहो एवढ्या बातम्या करून याला लाजा नाही, नालायक आहेत. वाटोळं करून ठेवले JUNNAR तालुक्याचं. लॅबची टेस्टिंग, कसल्या लॅबची टेस्टिंग करता? काय डोळे काय गेले काय? काय खासड पडली? गारपट दगडी घेता आणि म्हणता पण लॅबची टेस्टिंग मग कशाला काढायला लावलं त्याला ते भंगार काम? दगडी टाकताना लॅबची टेस्टिंग नाही केली का? का काय बंडल भरले होते खिशात?
खेदाची बाब आहे. लोकप्रतिनिधी शरद दादा, तुम्ही बी लक्ष घाला. मी तुम्हाला फोन पण केला होता. काय सारखं सारखं आपल्याला नाही वाटत का फोन करावं, पण ज्याची तरी जबाबदारीचं भान ओळखलं पाहिजे, हे केलं पाहिजे, त्याला काहीतरी सुधारणा केली पाहिजे. शरद दादा नक्की करतील अशी माझी अपेक्षा आहे. त्यांनी सांगितलं बी होती काम बंद करायला. अहो, पण हे कोणाच ऐकत नाही ना हे ठेकेदार, आणि इकडून तिकडून प्रयत्न करतात मांडवलीसाठी, त्याला त्याला फोन करायला होतात. मांडवली करणार नसतो, काम करून घेणार, वाजून घेणार. तहसीलदारांनी याच्या त्या खांडीवर जरा पंचनामा केला पाहिजे आणि यांच्यामध्ये यांची नावं याच्यामध्ये घेतली पाहिजेत. काय ते गरीब एका शेतकऱ्याच्या नावाने फक्त पंचनामा करायचा आणि त्याला दंड करायचा. खूपच गंभीर बाब आहे, सुधारणा होणार नाही. अजून बी ते काम चालूच आहे असं मला कळते. 11 वाजल्यापासून ते उतळे येतात, आगळे येतात, कायला येतात? घेऊ नका ना पगार. मग अशी लोक मस्त पडलेत, सुशिक्षित इंजिनियर ठिकाणी पडल्यात, कामधंदे नाही त्यांना, चाकल्या जातात कामाला 10,000. काय खूपच वाईट परिस्थिती आहे. काय JUNNAR तालुक्याला काय अधिकारी असे दिलेले आहेत का काय बाबा, काय आमचा काय JUNNAR तालुका काय म्हणतात, सडका कांदा आहे का बाजूला टाकला, भंगार अधिकारी द्यायचे त्या तालुक्याला, धड बीडीओ नाही दुसऱ्याला चार्ज द्यायचा, त्या तालुक्याला गट शिक्षण अधिकारी नाही, शिक्षणाचं काय पडलंय, शोकांतिका आहे. ते जा आम्ही बघतो रोज तिकडे तहसील कार्यालयामध्ये काय प्रश्न असतात लोकांचे, काय असतं, कुठे न्याय मिळतोय. ठीक आहे, हे राग आहे, रागाचा संताप अनावर होतोय. कारण की कसं आहे का हे जे जी जी सिस्टम आहे हे काय माझे एकटे, मला काय मी एकटा जाणार नाही तिथं, मला काय वैयक्तिक काय नाही जायचं, सगळ्या लोकांना जायचं. लोकांनी सुद्धा हे व्हिडिओ माझी रिक्वेस्ट आहे त्यांना. तर मी त्या बारबाई साहेबांना फोन केला होता, कार्यकारी अभियंता, ते म्हणले ठेकेदाराचं नाव सांगा मी कारवाई करतो. आता बघू काय कारवाई करतात. पण कार्यकारी अभियंत्याचं काम नाही का इन्स्पेक्शन करणं? अहो हे आता काय बोलायचं, आता काय काय हे लायकीचे असते ते कशी कामं झाली असती. तरी याला मी 3 वेळा म्हणतोय, अजितदादांच्या बारामतीपेक्षा JUNNAR तालुका पुढे गेला पाहिजे. तरी माग अजितदादा आले होते, यांनी काढले पीएम लोक गावात उगवलं होतं, त्या अजित पवारांनी उपमुख्यमंत्र्यांनी यांची लाच काढली आहे काय लायकीची. ठीक आहे बघा, आपलं काम हे चालू राहणार, पण हे हा लढा काय माझं एकट्याचं नाही. तुम्ही सुद्धा खाली तुमच्या प्रत्येकाकडे आमदारांचा फोन नंबर असेल, खासदारांचा असेल, माजी आमदारांचा असेल, त्यांना तुम्ही विचारा. नुसतं काय संदीप उतरडे चांगलं काम करतो आणि एक नंबर भाऊ एक नंबर भाऊ, काय फरक नाही पडत यांना.
ज्यावेळी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कराल, सांगाल, त्यावेळी कुठेतरी बाबा यांना त्या विषयाची गांभीर्यता समजणार आहे. खूप वाईट वाटतं. आणि यांनी काय रस्ता खडी असं नाही, बळच बिला वाढवायसाठी बळच मोऱ्या करायच्या. ते दाखवतो मी तुम्हाला नंतर व्हिडिओ. बळच मोऱ्या तयार करायच्या, जिथून पाणी समजा जाते पुटरीवाणी ना, म्हणजे समजा 2 इंची पाणी जाते, तिथं पाईपलाईन किती इंची करायची, 15 इंची, असा प्रकार सुरू आहे. भैया व्हिडिओ मी करतो ते नंतर डोक्यावर हात मारून घेशाल तुम्ही, अशा नालायक आहेत. नीट कामं तरी करा, सगळी खात्याला माहिती आहे कोणाला किती टक्केवारी. आताच 8 दिवस नाही झाले इथं जिल्हा परिषदेमध्ये कार्यकारी अभियंता, उप अभियंता, शाखा अभियंता 2-2 टक्के रुपये घेताना लाचलुचपत का खात्याने अटक केली त्यांना. काय माहित नाही सगळ्यांना, पण काय लाजा बिजा जरा ठेवा, एवढं बी खाऊ नका, हा गुण बाहेर येईल. धन्यवाद मित्रांनो, मी तेच सांगतोय वारंवार, काय मला काय एकट्याला काही लढून काही उपयोग नाही माझं, विनाकारण हाय करून डोकं. परंतु अशा पद्धतीने हा जो टोणगा लावण्याचा कार्यक्रम जातोय गोडीला, ते तुमच्या बी हातात आहे. तुम्ही सुद्धा दर्शकांनो माझी रिक्वेस्ट आहे, हे आजी माझी किंवा हे जे आहेत लोकप्रतिनिधी यांना बी तुम्ही फोन करा, यांची बी जबाबदारी आहे, त्यांना देखील जा विचारा. JUNNAR TIMES, Junnar.
Hello.
हा सर नमस्कार, संदीप उतरडे बोलतोय.
बोला सर.
हा आलेत का?
हा निघालोय. पण तुम्ही मला म्हणजे सारखं फोन करताय, काय विषय?
हा ते बातमी करण्यासाठी बस काय.
बातमी बी बाईट वगैरे देणार नाही सर. मी तुम्हाला आधीच म्हटलंय, मी माझं काम बघायला येणार तिथे. तुम्हाला काय करायचं असेल तुम्ही करू शकता.
हा पण कधी येणार आहे ना तुम्ही?
रेकॉर्डिंग वगैरे वगैरे.
नका देऊ बाईट, पण ते तुमचं जे काम चालू आहे तपासणीचं ते मग ते व्हिडिओ घ्यायला पाहिजे ना.
हा तपासणी मी तपासणी करेल. तुम्हाला व्हिडिओ काढायचा असेल तुम्ही व्हिडिओ काढा, तुम्ही तुमची पत्रकारिता करा.
हा म्हणूनच ना.
पण मी वगैरे तिथं तुम्हाला विशेष बाईट द्यायला वगैरे काही येत नाही साहेब. मी तिथे मी चेकिंगला येतोय माझं माझं.
अहो तुम्हाला बाईट घ्या नाही बोलवलं मी साहेब.
अच्छा, मला वाटलं तुम्ही म्हणजे बरेचसे फोन झाले ना सकाळपासून, मला वाटलं सारखं.
मी हा मग मी फोन करतोय. मी काल काय सांगितलं साहेबांनी तुम्हाला तर उद्या ते 30-30 मीटर काढा, मला सांगितलं ते जा त्याचं तुम्हाला काय आहे ते तुमच्या समोर घेऊन जावा.
नाही एवढं 30-30 मीटर म्हणजे काढत बसणार थोडी.
मग काय करणार तुम्ही?
मी 4-5 खड्डे घेणार तिथे.
4-5 कुठे घेणार खड्डे? खड्डे ते कुठं घ्या, पण ते या तर खरं.
ते आता मी लोकेशन फायनल करेल ना. नाही निघालो की इथून.
आमची तक्रार आहे कामाबाबत, म्हणजे तुम्ही आमचं काय काय मला कमाल आहे सर. हॅलो, तक्रार तर आम्ही करतोय, तुम्ही म्हणता का आम्ही आमचं काम करतो?
काय म्हणजे
म्हणजे आता काय तक्रारदाराचं संख्येचं रिश्ता नको व्हायला.
अहो तुम्ही करा की, तुम्हाला मी कुठं अडवलंय?
मग तुम्ही काय म्हणा, साहेबांनी सांगितलं 30-30 मीटर खड्डे खणून घेतलं ते चेक करा, तर तुम्ही म्हणताय का मी तसं करणार नाही?
तुम्हाला समजा तिथे काय बघायचं असेल तर बघा.
म्हणजे साहेब तुमचा सिनियर आहे का तुम्ही सिनियर, काही समजा ना मला.
अहो 30-30 मीटरवरती प्रोव्हिजन नसते चेकिंगचं, त्याला काय कागद आहे, त्याला नियम आहेत,
मग तुम्हाला साहेबांनी सांगितले, वरिष्ठ सिनियर अधिकारी आहेत ना ते, जिथं निघतंय तिथं करा.
त्याला पण प्रोव्हिजन आहेत ना, प्रोव्हिजन आहेत त्याला.
हा काय प्रोव्हिजन आहे? काय गाराच्या दगडी वापरायची प्रोव्हिजन आहे काय?
अहो साहेब, दगडीचं तसं गारांवरून दगडी खराब आहे असं म्हणता येत नाही, त्याचे रिक्वायरमेंट वेगळ्या वेगळ्या आहेत.
नाही म्हणता येत. तुमचा कॉल रेकॉर्ड करील, तुम्हाला समजू नका नीट. मी तिथं तिकडं जाईल का तुमच्या पुण्यामध्ये साहेबांकडं? तुम्ही काय काय कमी नका समजू साहेब.
अहो तुम्हाला वाटलंच ना, तुम्हाला वाटलं ना तुम्ही ते टेस्टिंग
आम्ही जाऊ तुम्ही नाही नाही बा, पहिली गोष्ट तुमचं कसं आहे, तुम्ही जे बोलताय ना, तुमचे साहेब म्हणतात का हे चुकीचं आहे, तुम्ही म्हणता बरोबर आहे, म्हणजे नक्की काय चाललंय हे तर आम्हाला समजत नाही.
कोण बरोबर म्हटलं आणि कोण चुकीचं म्हटलं?
अहो जाधव साहेब म्हणतात हे गारपट दगडी आहे काढून घ्या, तुम्ही म्हणता का असं ठरवू शकत नाही गारपट आहे का काय, म्हणजे कसं समजायचं?
अहो त्याला टेस्टिंगला द्यावी लागते, असं बघून ठरत नाही ते.
टेस्टिंग म्हणजे तुम्हाला गारपट दगड दिसत नाही का ती गारपट आहे म्हणून?
मग तेच समजा आपण उचलून टेस्टिंगला दिलं,
पण तुम्ही टेस्टिंग करून वापरा ना दगडी मग त्या.
टेस्टिंगला दिल्याच आहेत की आपण, त्याचा निकाल येतील समजा आता.
कधी दिले रे सांगा बरं?
अहो आता ते आज थोडी काम चालू आहे, ते मागच चालू झालंय काम.
इतकं खोटं बोलताना साहेब तुम्ही, आई शपथ इतकं खोटं बोलता ना सर.
सर खोटं तर तुम्ही बोलताय न्यूज चॅनलमध्ये, इतके दिवस झालं बघतोय मी.
काय खोटं बोललो आम्ही?
या तुम्ही या, तुम्हाला काय करायचं बघा तिथे.
नाही नाही बोला ना, काय खोटं बोललो? इतकं इतकं खोटं बोलता तुम्ही ना.